पवित्र प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी पुन्हा संधी देणार, शिक्षण आयुक्त काय म्हणतायत जाणून घेऊया या बातमी. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर जात संवर्ग नोंदणीसाठी SEBC प्रवर्गाला ज्या अडचणी येत आहेत किंवा जी डोकेदुखीमध्ये वाढ होत आहे सर्व्हर डाऊनमुळे, यासारख्या अडचणींचा पाढा या वर्तमानपत्रातील बातमीमध्ये आलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाची या ठिकाणी बातमी म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी मुदतवाढ मिळणार ही घोषणा किंवा याबाबतही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि जे उमेदवार आहेत ज्यांच्या अडचणी आहेत पवित्र पोर्टलबाबत, त्यांनीही जर त्या अडचणी जर सोडवणूक जर नाही झाली तर तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. मित्रांनो, ही बातमी आपण सविस्तर पाहूया. मित्रांनो, अशाच पवित्र पोर्टल, शिक्षक भरती, मेगा भरतीविषयी महत्त्वाचे अपडेटसाठी या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूया. शिक्षक भरती लॉग इन होत नसल्याने उमेदवार संतप्त, अधिकाऱ्यांकडे मांडली व्यथा. बघा मित्रांनो, दिनांक 31 राज्य शासनाने शिक्षक भरतीसाठी सुरू केलेल्या पवित्र पोर्टलवर सामाजिक व शैक्षणिक मागास SEBC संवर्गासाठी दुरुस्ती नोंदणी करण्यासाठी मुदत देण्यात आली. मात्र तांत्रिक अडचणीमुळे पोर्टलवर उमेदवारांचे लॉग इनच ओपन होत नसल्याची बाब उघडकीस आली आहे. काही उमेदवारांचे अर्जच अपडेट झाले नाही, त्यामुळे उमेदवाराकडून संताप व्यक्त करण्यात येऊ लागलेला आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की उमेदवारांना नोंदणीसाठी अनेकदा मुदतवाढ दिली होती. दिलेल्या कालावधीत 1,78,000 उमेदवारांची नोंदणी केलेली आहे. म्हणजे पाठीमागे ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचे होते त्यावेळेस बघा शासकीय व खाजगी संस्थांनी या ठिकाणी बघा शाळांनी बिंदू नामावली रोस्टर नोंदणीसाठी अनेकदा मुदतवाढ देऊनही फारसा प्रतिसाद मिळालाच नाही असं. आणि बघा, जे उमेदवार आहेत पवित्र पोर्टलवर ज्यांची नोंदणी होणार आहे किंवा जे उमेदवार शिक्षक भरतीसाठी त्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे, TET उत्तीर्ण आहेत, पवित्र पोर्टलवर तांत्रिक अडचण दूर करून उमेदवारांना लॉगिनची सुविधा उपलब्ध करून द्यावी, ड्राफ्ट कॉपी अर्ज स्वप्रमाणित मिळावेत, नोंदणीसाठी दुरुस्ती मुदतवाढ देण्यात यावी, पात्रधारक उमेदवारांना नोकरीपासून वंचित ठेवू नये अशा मागण्या मनोज पवारसह इतर सर्वच उमेदवारांनी केल्या आहेत. निवेदनाची गांभीर्याने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, जे विशाल सोळंकी शिक्षण आयुक्त आहेत त्यांचं काय म्हणणं आहे बघा या ठिकाणी. शासनाने शिक्षक भरतीसाठी सुरू केलेल्या पवित्र पोर्टलवर उमेदवारांना प्रोफाईल अपडेट करण्यासाठी व इतर दुरुस्त्यांची नोंदणी करण्यासाठी 13,000 उमेदवारांना जानेवारीमध्ये 8 दिवसांची, महत्त्वाचं वाक्य आहे मित्रांनो, 8 दिवसांची मुदतवाढ देण्यात येणार आहे अशी माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली आहे. उमेदवारांना पोर्टलवर अपडेट नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवून मान्यता घेणार आहे. ही मान्यता मिळाल्यानंतर वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. कोणत्याही उमेदवारांचे नुकसान होणार नाही. पोर्टलवर उमेदवारांना येत असणाऱ्या अडचणी तसेच उमेदवारांच्या सर्व तक्रारी सोडवण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल असे सोळंकी साहेब यांनी म्हटलेलं आहे. बघा, शासकीय व खाजगी संस्थांनाही बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. ज्या ज्या संस्था बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. रखडलेली शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यावर भर देण्यात येत असून येत्या 2 महिन्यात शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात येतील असे साळुंके साहेब यांनी सांगितलेले आहे. उमेदवारांना हताश न होता पोर्टलवर योग्य नोंदणी करून पुढील प्रक्रिया करावी. उमेदवारांना नोकरीपासून वंचित ठेवता येणार नाही असे शिक्षण आयुक्तांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, अत्यंत आशादायक, दिलासादायक आणि अत्यंत खरी माहिती या ठिकाणी शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब यांनी ज्या आता अडचणी आलेल्या आहेत, जे वास्तव आहे, ज्या अडचणीचा सामना उमेदवारांना करावा लागत त्याविषयी सोडवणूक आणि त्याचबरोबर भरती या 2 महिन्यात करायची आहे असं या ठिकाणी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. मित्रांनो, अशाच पवित्र पोर्टल शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.